Vidharbha राज्य आंदोलन समितीच्या वतीनं amaravati जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील मध्यप्रदेश सीमेवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या दरम्यान आंदोलनकर्त्यांनी दोन तास वाहतूक रोखून धरली, तर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेत वाहतूक सुरळीत केली.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे,
vidharbha राज्यात स्वागत आहे,
स्वागत आहे, स्वागत आहे,
vidharbha राज्यात स्वागत आहे.
थोडा मागवा तुम्ही. राज्य आपले राज्य टाकून, आपले राज्य टाकून.
vidharbha राज्य, vidharbha राज्य, मोदी सरकार
देत नाही, कोण म्हणते देत नाही. राज्य आंदोलन समितीने सर्व सीमांवरती, आंतरराज्य सीमांवरती vidharbha राज्यात आपले स्वागत आहे असे फलक लावून vidharbha विदर्भाच्या साठी रस्ता रोको आंदोलन केलं. पहिले झालं ते गडचिरोली आणि छत्तीसगडच्या बॉर्डरवर, दुसरं झालं मध्य प्रदेश आणि विदर्भाच्या बॉर्डरवर, तिसरं आज होत आहे बहिरमला vidharbha आणि याच्या मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर, चौथं उद्या सहाला होणार आहे ते तेलंगणा आणि विदर्भाच्या बॉर्डरवर, पाचवं होणार आहे आठ तारखेला ते तेलंगणा आणि विदर्भाच्या बॉर्डरवर, नंतर होणार आहे सहावं हे देवरीला नॅशनल हायवेवरती vidharbha आणि छत्तीसगडच्या बॉर्डरवर, आणि शेवटचं होणार आहे बारा तारखेला ते मलकापूर तालुका आणि मुक्ताईनगर तालुक्याच्या सीमेवर, म्हणजे ज्याला आम्ही उत्तर maharashtra किंवा हे म्हणतो खानदेश, त्या सीमेवर होईल. या तऱ्हेने आम्ही सगळ्या जिल्ह्यामार्फत या आंदोलनाची धग करतो.
केंद्र सरकारचं अधिवेशन सुरू आहे आणि याच्यातून काय मेसेज द्यायचा आहे?
याच्यातून मेसेज असा देतो की एकतीस तारखेला अधिवेशन सुरू झालं, नऊ पर्यंत चालणार आहे आणि घटनेतील आर्टिकल तीन प्रमाणे हा केंद्र सरकारचा आणि संसदेचा अधिकार आहे, म्हणून आम्ही हे अधिवेशन चालू असताना शेवटच्या अधिवेशनामध्ये पुन्हाही मागणी लावून धरतो, करा किंवा मरा, या तऱ्हेचा संदेश आम्ही या निमित्ताने जनतेला आणि जनतेमार्फत केंद्र सरकारला देतो.